भारत विरुद्ध न्यूझीलंड फायनलमध्ये जर पाऊस आला आणि मॅच रद्द झाली तर चॅम्पियन कोण असणार? तर I C सीचे ते चार नियम कोणते आहेत, ते चार नियम काय सांगतात, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नऊ मार्च रोजी भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना, हा फायनल सामना चॅम्पियन ट्रॉफीचा होणार आहे. हा सामना दुपारी अडीच वाजता सुरू होणार आहे. जर समजा या सामन्यामध्ये पाऊस आला आणि मॅच रद्द झाली तर चॅम्पियन कोण होईल, I C सीचे नियम काय सांगतात हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, नऊ तारखेला थोडी पावसाची आशंका आहे. समजा पाऊसच आला तर I C सीचे नियम काय सांगतात हे आपण पाहूया. तर मित्रांनो, नऊ तारखेला चॅम्पियन ट्रॉफीचा फायनल आहे, तर दहा तारखेला चॅम्पियन ट्रॉफीचा फायनलसाठी राखीव दिवस म्हणून असतो. जरी नऊ तारखेला सामना झाला नाही तर दहा तारखेला सामना होऊ शकतो. जर नऊ तारखेला निम्मा सामना झाला, म्हणजे जो बॅटिंग करत आहे त्या बॅटिंगच्या वीस ओव्हर्स पडल्या आणि पाऊस आला तर दहा तारखेला त्या वीस ओव्हरपासून पुढे सामना सुरू होतो. चे नियम हे आहेत की झाला तर सामना पहिल्याच दिवशी व्हावा. दिवशी जरी पाऊस आला आणि थांबला तर सामना वीस ओव्हरचा कमीत कमी निकाल लागण्यासाठी वीस ओव्हरचा सामना होणे गरजेचे आहे. तर झाला तर वीस ओव्हरचा सामना पहिल्या दिवशी घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा टीमांनी आणि मॅच रेफरींनी. जरी सामना पहिल्या दिवशी झाला नाही, पहिल्या दिवशी दहा ओव्हर्स झाल्या तर तेथून पुढे दुसऱ्या दिवशी सामना सुरू करावा. दुसऱ्या दिवशीही पावसाने व्यत्यय आणला तर जी ट्रॉफी असते ती दोन्ही संघामध्ये डिवाइड केली जाते. म्हणजे दोन्ही संघाचे कॅप्टन पुढे बोलवून I C सीचे जे अध्यक्ष असतात ते दोन्ही संघाच्या टीम कॅप्टनना ट्रॉफी देते संयुक्तपणे. जास्तीत जास्त पहिल्या दिवशी सामना होण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर दुसऱ्या दिवशी, नाहीतर चॅम्पियन ट्रॉफीची जी ट्रॉफी आहे ती दोन्ही गटामध्ये, दोन्ही टीमामध्ये डिवाइड केली जाते आणि दोन्ही टीमाच्या कॅप्टनला बोलावून पुढे ती ट्रॉफी देण्यात येते. तर हे आहेत पाऊस आल्यानंतर सामना रद्द झाल्यानंतर I C सीचे नियम. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून घडामोडीसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.